बाबा आले, बाबा आले, बाबा, बाबा नमस्कार, बाबा नमस्कार.
नमस्ते, नमस्ते.
या बाबा, या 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 बाबा, या या बाबा, या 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 बाबा.
थांब बालका, मला असा भास झालाय तुझ्या आजो पंजाने इथं सोनं लपवलंय. तू जेसीबी बोलव, लवकर घेऊन जा.
बाबा, मी संध्याकाळी जेसीबी आणतो.
बालका. लवकर घे बालका.
आणि लगेच काढून घेतो.
हा बालका, पण या बाबाला भूक लागली, थोडं जेवायला दिलं तर बरं होईल बालका.
या की बाबा, या.
चला बाबा.
हे घ्या बाबा, पोटभर जेवण करा बाबा.
बालका, थोडं चपाती सोबत कांदा असतं तर लय भारी झाला असतं बालका.
अहो बाबा, कांदा दिलाय की तुम्हाला.
कुठे बालका?
अहो बाबा, चपाती खाली बघा.
हो बालका, मी बघितलंच नाही बालका.
अरे रताळ्या, तुला भाकरी खालचा कांदा दिसेना आणि मा जमीनला सोनं दिसायला लागलं तुला.
No, no, no.
काय रे?
बाबा, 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 नाही, बाबा, बाबा, बाबा.
नाही, नाही, नाही.